சத்தமே இல்லாமையில் மொத்தத்தையும் சரிச்சுட்ட. சொப்பனத்தில் வெப்பத்தை தந்து சாச்சு போட்டுட்ட. ராசா, இது என்ன புதுசா? வெக்கம் ஆச்சு.
लक्षिता साडी पॅटर्न डिझायनर सुंदर असा डिजिटल 3D shades मधला, प्रीमियम सिल्क फॅब्रिक मधला आणि उत्तम असं जरकन डायमंड वर्क मधील आणि याचा ब्लाऊज पीस अतिशय छान आलाय. सुरेख, सुंदर, एलिगंट आणि क्लासी लुक देणारा हा लक्षिता पॅटर्न मस्त असा पॅटर्न आहे. आणि यातील कलर बघायचे आहेत का? चला तर, मोरपंखी आहे, ब्लॅक आहे, बेस्ट असा ब्ल्यू कलर, छान असं ब्लॅकिश शेड आहे आणि छानच असा मरून शेड आहे, dark maroon shade, blackish shade. तर ब्लाऊज पीस बघायचा आहे, पूर्ण ओपन साडी बघायची आहे. युट्यूब चॅनल Aaisaheb Vastramला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की बघा. लगेच ऑर्डर करा 8390519696 ला. पे केला फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑन एक्स्ट्रा चार्ज.